Gudi Padwa आलं म्हटलं की सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे साखरेची माळ. गुढीला साखरेच्या माळेने किती शोभा येते आणि किती छान ती गुढी दिसते. तर अशीच सुंदर साखरेची माळ कशी बनवायची याची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. अगदी त्याच वाटीने पाऊण वाटी मी इथे पाणी घेतलं आहे, थोडंसं तूप आणि पांढरा धागा घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साखर घातलेली आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये पाणी ओतणार आहोत आणि बारीक गॅसवर छान ही साखर वितळून घ्यायची आहे.
आता छानपैकी ही साखर पूर्ण वितळून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे आपली साखर वितळून झालेली आहे आणि छानपैकी पाकाला उकळी आलेली आहे. आता पाकाला छान अशी उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे. आता तूप घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान असा फेस आलेला आहे. आता हा पाक आपण दोन तारी पाक करणार आहोत. छान असा घट्टसर पाक करून घ्यायचा आहे. आता उकळी छान अशी पाकाला आलेली आहे, तरी पण आपला पाक थोडासा पातळ दिसतोय, तरी आपण चेक करून बघूया पाक तयार झालाय की नाही. आपण एका डिशमध्ये पाकाचे ड्रॉप टाकून पाहिले पण ते एका जागी थांबले नाही, म्हणजे आपला पाक तयार झालेला नाही. आता पुन्हा आपण त्याला छान असा उकळत ठेवलेला आहे. सतत हलवत राहा, नाहीतर कडाला साखर जमा होते. आता छान असा पाक आपला उकळलेला आहे. पुन्हा एकदा आपण चेक करूया. अजून आपला पाक तयार झालेला नाहीये, कारण एका जागी पाक राहिला की समजून जायचं आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे. आता अजून एक दोन मिनिटानंतर आपण ह्याला चेक करूया. आता छान असा पाक घट्टसर झालेला आहे. आता आपण पाहूया चेक करून की आपला पाक तयार झालाय की नाही. आता पुन्हा एका एका प्लेटमध्ये आपण एक दोन ड्रॉप टाकून पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट असा पाक आपला तयार झालेला आहे. आता एका डिशमध्ये मी दोरा घेतलेला आहे आणि जिथे जिथे आपण हा पाक टाकणार आहोत तिथे तिथे तूप लावून घेतलेला आहे, म्हणजे पटकन आपली साखरेची माळ निघेल. आता छानपैकी तूप लावून घेतल्यानंतर ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे, कारण लगेच तो पाक घट्ट होतो. आता छानपैकी ह्याच्यावर आपण तयार झालेला पाक टाकून घ्यायचा आहे. छानपैकी गोल आकारामध्ये हा पाक टाकायचा आहे. आणि पाक बनवण्याच्या अगोदर जेव्हा आपण पाक बनवायला ठेवतो तेव्हाच हा दोरा सेट करून घ्यायचा आहे, नाहीतर पाक तयार झाल्यानंतर जर करायला गेला आणि पाक तयार झाल्या झाल्या पटकन ह्या दोऱ्यावर असं हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे.
तर पटकन हा पाक घट्ट होतो, त्यामुळे दोरा अगोदरच सेट करून ठेवा.
आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपली साखरेची माळ तयार झालेली आहे. आता फक्त पाच मिनिटात आपली गुढीपाडव्याची साखरेची माळ तयार होते. खूप साधी सिंपल रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ह्या पाडव्याला तुम्ही घरीच साखरेच्या माळा बनवून बघा. तुम्ही पाहू शकाल फक्त पाच मिनिटाने आपली साखरेची माळ व्यवस्थित अशी सुट्टी झालेली आहे आणि परफेक्ट आणि एकदम खुसखुशीत अशी साखरेची माळ तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकाल एक नंबर अशी साखरेची माळ झाली आहे आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघायची आहे.
आणि आपण बनवलेल्या साखरेच्या माळेचा आनंद हा वेगळाच असतो. तर ह्या पाडव्याला नक्की तुम्ही साखरेची माळ घरी बनवून बघायची आहे आणि तुम्ही बनवलेली साखरेची माळ कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.